तासगाव नगरपालिका निवडणुकीसाठी प्रचारात आता जोरदार रंगत आली असून प्रभाग क्रमांक पाच मधील भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पवनकुमार बाळासाहेब शिंदे व सौ अश्विनी संतोष माळी या उमेदवारांच्यासाठी प्रभाग क्रमांक पाच मध्ये प्रचार सभा घेण्यात आली. या प्रचार सभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते स्वप्नील भैया पाटील यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. तसेच तासगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाकडून भरपूर निधी आणू असे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी तासगाव नगरपालिका निवडणुकीतील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ विद्यासागर चव्हाण धाबुगडे तसेच प्रभाग क्रमांक पाच मधील उमेदवार पवनकुमार बाळासाहेब शिंदे व सौ अश्विनी संतोष माळी या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. या सभेसाठी भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
तासगाव नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाचमधील निवडणुकीच्यासाठी इथे उपस्थित थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार विद्याताई चव्हाण आणि इथले या प्रभागाचे उमेदवार पवनकुमार शिंदे आणि अश्विनीताई माळी यांच्या प्रचाराच्या निमित्तानं सभेसाठी आम्ही इथे उपस्थित होतो. तासगाव शहराच्या प्रत्येक रस्त्यावरून जर तुम्ही फिरत गेला तर लक्षात येईल की तासगाव शहरामध्ये अत्यंत विकासाच्या दृष्टीनं अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे. गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून विविध योजनांना म्हणजे त्या प्रशासक काळामध्ये कोणाची सत्ता नसताना कोट्यवधी रुपये आले, ते सर्व निधी साधारणपणे वैयक्तिक लाभार्थ्यांच्या दृष्टीनं ते निधी आलेला होता. परंतु शहराच्या बाबतीमध्ये चाळीस वर्षापूर्वीचाच आराखडा आत्तासुद्धा वापरला जात असल्यामुळे शहराचा विकास होण्यासाठी काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून तासगाव शहरासाठी कोट्यावधीचा निधी आम्ही खेचून आणू शकू. जे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून निधी येतोय त्याचं श्रेय या दोघांनी कुणीही घेण्याची काही गरज नाही. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातूनच इथं शहरामध्ये आतापर्यंत जो निधी आला तो आलेला आहे. इथून पुढेही जो निधी येणार आहे तो भाजपच आणणार आहे आणि खोटं श्रेय लपण्याचा कुणी प्रयत्न करू नये, खोटं श्रेय लपण्याचा कुणी प्रयत्न करू नये असं माझं प्रामाणिकपणे मत आहे. या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य घरातील उमेदवारांना आम्ही या नगरपालिकेसाठी उमेदवारी दिलेली आहे. त्या सर्व सर्वसामान्य उमेदवारांच्या पाठीमागं, गोरगरीब उमेदवारांच्या पाठीमागं सर्व मतदारांनी उभं राहून त्यांना पाठीशी उभं राहून त्यांना ताकद देणं गरजेचं आहे. ही लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. वॉर्डामध्ये निवडून येण्यासाठी एका वॉर्डातून दुसऱ्या वॉर्डात, दुसऱ्यातून चौथ्या वॉर्डात हे पैशाच्या जोरावर मतदार तासगाव शहरातले विकत घेऊ आणि आम्ही निवडून येऊ अशी भावना असलेले उमेदवार विरोधी गटात आहेत. परंतु नक्कीच मला खात्री आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये या शहरातील सर्वसामान्य आणि गोरगरीब जनता त्यांचे हे सगळे मनसुबे उधळून लावेल आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील पॅनेलला प्रचंड मतांनी विजयी करेल. आज आपण बघतोय, दर पाच वर्षानं धूमकेतू सारखं इथं उगवून प्रत्येक गल्लीबोळामध्ये विरोधक फिरायला लागलेले आहेत. तासगावचा विकास जर त्यांनी केला असता आणि तासगावच्या जनतेचे प्रश्न जर सोडवले असते तर गल्लीबोळात त्या दोघांनी फिरायला लागलं नसतं. आज.